आज मुंबईवरून परतताना काही वेगळ्या गोष्टी जाणवल्या. आज समुद्र जरा जास्तच फुगलाय ना? नेहमी काळ्या रेतीमधले कोळी पाहत पुढे जावे लागते, पण आज तसं काही दिसत नाही. अखंड महाराष्ट्रातून येणाऱ्या आलिशान गाड्या वाशीच्या खाडी पुलावरून पूर्व द्रुतगती मार्गाने मंत्रालयात मार्गस्थ होतात. वाशीच्या खाडी पुलावर आज सर्वांचीच लगबग दिसत आहे. समोरच्या पुलावर गाड्यांची गर्दी पाहून वाटते की दिल्लीतल्या मंत्रिमंडळाचे पडसाद आज मुंबईत उठलेत आहे. याच्याच अगदी विरोधी चित्र पुलाखाली आहे. नेहमीपेक्षा जास्त तुडुंब भरलेला आहे समुद्र. समुद्रात जहाजातून नवीन पुलाचे बांधकाम करणारे कर्मचारी आपापले कौशल्य पणाला लावत आहेत. त्यांना कल्पना पण नसेल कोणाची जागा कोणी लढवली, कोण निवडून आले, कुठं निवडून आले, सत्तेत कोण आहे, कोण येणार आहे, या सगळ्या गोष्टी फक्त पारावर. नाहीतर काय.
खांद्यावर कुणाचे ओझे, जीवनाशी घेती पैजा गोपून गोपून, म्हणती हे वेडे पीर तरी आम्ही राजे. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे.